ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, प्रिया पूर्णाजीकडे येते, तिच्या मांडीवर डोकं ठेवून तिला म्हणते की मी उगाच गेले सायलीच्या मागे माथेरानला. सायलीने दारू पिऊ दे नाहीतर सुभेदारांच्या तोंडाला काळं फासू दे, मला काय करायचं आहे, मी का स्वतःला त्रास करून घेते. पूर्णाई म्हणते कारण तुझं या घरावर इथल्या माणसांवर खूप प्रेम आहे. प्रिया पूर्णाईला म्हणते आश्रमात सायलीने कधीच कोणाला सुखात जगू दिलं नाही, इथेही ती तेच करते. मी तिला अडवण्याचा खूप प्रयत्न करते पण काहीच उपयोग होत नाहीये. पूर्णाई प्रियाला म्हणते हा विषय आपण इथेच बंद करू, कारण अर्जुन काही ऐकणार नाही आणि नुसते वाद वाढतच जातील. प्रिया पूर्णाईला म्हणते मी निघू का आता, थेट आले होते इथे, बाबा घरी वाट बघत असतील. प्रिया सुभेदारांच्या घरातून बाहेर पडते. जाताना कल्पना तिला तन्वी नावाने आवाज देते. प्रिया म्हणते अगं घाबरले ना मी. कल्पना तिला विचारते तू घाबरण्यासारखं काही केलंयस का? कल्पना विचारते आज पूर्णाईंना सायलीचा जो व्हिडिओ मिळाला त्यामागे तुझा तर हात नाहीये ना? प्रिया म्हणते माझा काय संबंध त्याच्याशी. कल्पना तिला म्हणते तू याआधी सुद्धा अर्जुन आणि सायलीचा सुखी संसार मोडण्याचा प्रयत्न केलाय, तेव्हा मी तुला माफ केलं होतं, पण तू प्रतिमा आणि रविराज भाऊजींची मुलगी आहेस, हे पुण्य तुला फार दिवस पुरणार नाहीये, हे लक्षात ठेव. तेव्हा शेवटचं सांगते, हे जे असले प्रकार आहेस ना ते बंद कर. प्रिया म्हणते मी हे सगळं का करेन, माझं तर आता लग्न पण ठरलंय, मी अर्जुन आणि सायलीच्या संसाराकडे का बघेल? तेवढ्यात अस्मिता तिथे येते आणि कल्पनाला म्हणते अर्जुन जसं तन्वीला ब्लेम करतोय तसं तूही करू नकोस, आता तिने काही केलेलं नाहीये, मी साक्षीदार आहे ना. तेव्हा कल्पना म्हणते वा, दरोडेखोराचा साक्षीदार कोण तर चोर. कल्पना अस्मिताला म्हणते तू या सगळ्यांपासून लांबच राहा. अर्जुन सायली सगळ्यांना आवाज देतात आणि हॉलमध्ये बोलवतात. सायली म्हणते आम्ही माथेरानवरून भेटवस्तू आणल्यात सगळ्यांसाठी, त्या द्यायच्या आहेत. कल्पना म्हणते मी पटकन पूर्णाईंना घेऊन येते. पूर्णाजी येते. अश्विन म्हणतो दादाने आपल्यासाठी गिफ्ट आणलेत ना, ये लवकर ये. तेव्हा अर्जुन म्हणतो दादाने नाही, हे गिफ्ट वहिनीने आणलेत. अर्जुन सांगतो ही आयडिया माझ्या बायकोला सुचली होती, तिने प्रत्येकाच्या आवडीनिवडी लक्षात ठेवून गिफ्ट आणलेत, त्यामुळे गिफ्ट तुम्हाला तीच देईल. सायली पूर्णाजीकडे जाते आणि म्हणते ही काठी खास तुमच्यासाठी, तुम्हाला चालताना पायांवर ताण येतो ना आणि गुडघे पण दुखतात, ही काठी घेऊन चाललात ना मग पायांवर ताणही येणार नाही आणि गुडघे पण दुखणार नाहीयेत. कल्पना सायलीचं कौतुक करते. सायली पूर्णाईला गिफ्ट घेण्याचा आग्रह करते. तेव्हा पूर्णाजी म्हणते की मी विनाकारण कोणाकडूनही गिफ्ट घेत नाही. अर्जुन पूर्णाजीची समजूत काढतो आणि म्हणतो जसा मी तुझा सपोर्ट आहे ना तशी ही काठीसुद्धा तुझा सपोर्ट बनेल. अर्जुनच्या खूप आग्रहानंतर पूर्णाई काठी घेते. नंतर सायली पूर्णाईला शाल पण देते आणि एक एक करून सगळ्यांना त्यांच्या भेटवस्तू देते. सायली किती सगळ्यांचा विचार करते ते पाहून पूर्णाजीला खूप आनंद झालेला असतो. अर्जुन सायलीच्या प्रेमात पडलेला असतो. आनंदाने बेडरूममध्ये नाचू लागतो, उड्या मारू लागतो. सायलीच्या वस्त्रूंवर हात फिरवत म्हणतो मी तुम्हाला कसं सांगू मिसेस सायली, मी तुमच्या प्रेमात पडलोय. साक्षी चैतन्याचं घर साफ करू लागते. साक्षी म्हणते मला आपल्या या घरात पसारा झालेला अजिबात आवडत नाही. ते ऐकून चैतन्याला आनंद होतो. तो म्हणतो इतकी वर्ष मी या घरात एकटा राहिलेलो आहे ना, माझ्याशिवाय या घरात फक्त चार भिंती होत्या, पण तू आलीस, या घराला आपलं घर म्हणालीस, त्यामुळे या घराला घर पण आलं आहे. इकडे अर्जुन आनंदात खूप वेडा झालेला असतो आणि म्हणतो मला सगळ्यांना आधी हे चैतन्याला सांगायला पाहिजे, मग तोच मला सांगेल की ही गोष्ट मिसेस सायलीला कशी सांगू ते. अर्जुन चैतन्याला कॉल करतो पण चैतन्य फोन उचलत नाही. परत फोन वाजतो आणि चैतन्य कॉल घ्यायला जाणार तेवढ्यात साक्षी पडायचं नाटक करते. चैतन्य तिला सावरत म्हणतो सावकाश, ओके आहेस ना तू? साक्षी म्हणते तुझ्या मिठीत असताना मी ओके कशी नसणार. इकडे सायली किचनमध्ये काम करू लागते. कल्पना म्हणते काय करते, जा झोपायला तू.
प्रवासाने दमली असशील, त्यातून तू घरी आल्यावर जो प्रकार घडला त्याचा शीन तर वेगळाच असेल. सायली म्हणते, जाऊ द्या नाही. कल्पना सायलीला समजावते की पूर्णाईंची तुझ्या बाबतीत गैरसमज झाला होता, तो अर्जुनने वेळेवर दूर केला, पण तुला मानसिक त्रास व्हायचा तो झालाच. पूर्णाईच्या वतीने मी तुझी माफी मागते. सायली म्हणते, तुम्ही का माफी मागताय, तुम्ही काहीच केलं नाहीये. कल्पना म्हणते, पूर्णाईला न विचारता मी तुम्हाला तिकडे पाठवलं, त्यामुळे त्या आधीच खूप अपसेट होत्या, त्यात त्यांना तो व्हिडिओ मिळाला आणि पुढचं सगळं झालं, म्हणजे यात चूक माझीच आहे ना. सायली म्हणते की आमचे मधुभाऊ नेहमी म्हणतात, आपण एखाद्याच्या सुखासाठी त्याला न दुखावता एखादी गोष्ट केली ना तर ती आशीर्वादा इतकीच पवित्र असते. कल्पना म्हणते, खरं तर लहानांनी मोठ्यांकडून शिकायचं असतं, पण इथे तर मला तुझ्याकडून शिकायला मिळतंय. मी खूप भाग्यवान आहे, मला तुझ्यासारखी सून मिळाली. सायली आणि कल्पना दोघीही एकमेकांना मिठी मारतात. थोड्या वेळाने सायली रूममध्ये येते आणि रूममधला सगळा पसारा पाहते. ती अर्जुनवर ओरडते आणि म्हणते, हे काय चाललंय सर तुमचा, किती पसारा करून ठेवलाय तुम्ही, तुम्हाला काही हवं होतं तर मला सांगायचं, मी शोधून दिलं असतं. अर्जुन शांतपणे सायलीची बडबड ऐकून घेतो आणि तिला सॉरी म्हणतो. सायली विचारते, जे शोधत होता ते सापडला की अजून कपाट उचकायचं बाकी आहे? अर्जुन हसत म्हणतो, सापडला ना. नंतर अर्जुनही सायलीला रूम आवरण्यात मदत करतो. सायली परत अर्जुनला म्हणते, आता झाले ना सगळं आवरून, आता काम करत बसू नका, झोपा, मी दिवे घालवते. अर्जुनला काही झोप येत नाही, तो सायलीकडे बघतच असतो. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत अर्जुन चैतन्याच्या घरी जातो, कारण त्याला चैतन्याला महत्त्वाचं सांगायचं असतं. चैतन्याच्या घरी पोहोचल्यावर त्याला दिसतं चैतन्य आणि साक्षी एकमेकांच्या खूप जवळ असतात. अर्जुन चैतन्यावर ओरडतो आणि म्हणतो, ही मुलगी काय काय करू शकते हे आपण वात्सल्य आश्रम केसमध्ये बघितलंय, प्लीज मला सांग साक्षी शिकरे तुझ्या घरात काय करते? तेव्हा चैतन्य अर्जुनला सांगतो की साक्षी आणि माझं एकमेकांवर प्रेम आहे आणि आम्ही लग्न करणार आहोत. हे ऐकून अर्जुनला धक्काच बसतो. तर प्रेक्षक हो, तुमच्या आवडत्या मराठी मालिकेंची अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Bhidu या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.